अण्णाभाऊ साठे जयंती अंजनगाव सुर्जी या ठिकाणी साजरी. अमरावती जिल्ह्यात यावर्षी महामानव अण्णाभाऊ साठे यांना मानवंदना देऊन ठिकठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. अमरावती, अंजनगाव सुर्जी, परतवाडा, अचलपूर, दर्यापूर, मोर्शी, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, तिवसा धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, भातकुली व इतर शहरात सह अंजनगाव या ठिकाणी भव्य मिरवणूक काढून डीजे लावून शहरात आनंद साजरा करण्यात आला. दलित समाजासह काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता. माजी आमदार बुदिले व अंजनगाव सुर्जीचे ठाणेदार श्री मस्के यांनी मिरवणूक रथाच्या फोटोचे पूजन करून अण्णाभाऊ साठे यांना मानवंदना देत नागरिकांना शुभेच्छा दिल्या. अंजनगाव सुर्जी ग्रामीण भागात मोठ्या संख्येने समाज बांधव एकत्र येऊन अण्णाभाऊ साठे जयंती उत्साह साजरा करण्यात आला. अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनचे ठाणेदार मस्के यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवून शांततेने मिरवणूक पार पाडली. जिल्ह्यात कुठेही मिरवणुकीची शांतता भंग होण्याचे वृत्त नाही. Maharashtra Star News 1 प्रतिनिधी कुमारी श्रावणी बनसोड, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.